सारखी जर माणसं पुढे उभं राहणार तर तुम्हाला फिरू देणार नाही. काय संबंध आहे तुमच्या इकडे येऊन उभं राहायचा? पैसा आहे ना, अरे वाट की गोरगरिबाला भरपूर लोक आहेत तिकडे, वाट की चंद्रबाई तिला लोक बसले तिकडे दोन वाट, सगळी वाट, इतकं पैसे तुला मस्ती आली आहे, एवढी पैसे मस्ती. त्या दिवशी इथं मी चौकात उभा राहिलो तर आला, मला साधा नमस्कार केला नाही. भालचंद्र भंडारी म्हटलं ही नाझरेगाव सरपंच मला माहित आहे म्हटलं. ए थांब, भालचंद्र माझा मित्र, मी काय भालचंद्र टीका करतो, माझा मित्र आहे, जवळचा मित्र आहे. तिथं उभा राह, मी भालचंद्र उभा तेवढा चेतन आला आणि भालचंद्र काय म्हणला, हे हनुमंत सरगर माझी सर मला माहित आहे म्हटला, नमस्कार नाही काय नाही. अहो अशा माणसाला आपण निवडून द्यायचं हा? म्हणजे इतकी ती इतकी मुकरुरी त्यांची, आता मुकरुरी चालू आहे, मग पुढे काय करतील लक्षात ठेवा. काय म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, ह्या दोन्ही जाती ठेचायच्या बहुजनाच्या पोरांनी, बहुजनाच्या पोरांनी म्हणतोय मी तुम्हाला, ह्यांना ह्या दोघांना ठेचायचं आपण आपण सर्वांनी विचार करायचा. ती उद्या हो का तुम्हाला मी सांगतो, त्यांच्याकडे पैसा आहे, ते पैशाच्यावर काय म्हणते. आता आमच्या दारात एक दिवशी येऊन एक जण म्हटलं तुम्हाला काय पाहिजे का? अरे मी म्हणलं शेका पक्षाचा सच्चा कार्यकर्ता आहे, मला काय विचारतो म्हणजे कडू तू कुठला आहे म्हणलं, तू मला येऊन वाटते ऐकाय जरा, मी दारात रानात दारात धरतो तो तिथं आलं त्यातला त्याचा टेपर चालू होता. मला म्हटलं मामा नमस्कार. म्हणलं नमस्कार, बोल बाबा काय तुझं काम? नाही नाही आमचा चेतन. बरोबर हा बोल, तुमचं काय काम करायचं आहे म्हटलं. मी कशाच काम करायचं रे? नाही नाही मरून मरून कुठं टाकायचं असेल सांगा. मग अरे आम्ही सक्षम आहे म्हणलं, तू कोण कुठं आणलाय रे? हं? म्हणजे ही जात पैसे जेव्हा आता निवडणूक आहे झोपडे, आपण त्याला काय करायचं मला सांगा बरं.
तुम्हाला विकत घ्यायला चालली.
हा पैसे जेव्हा इतकी मस्ती त्याला आली आहे. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना इथल्या नाझरे पंचकृषी असेल, उदनवाडी असेल, जाफावाडी असेल, उदनवाडी असेल, काळामळा असेल, राजुरी असेल, हनुमंतगाव, निजामपूर, कुठलं वनवीरेपर्यंत असेल, मला सर्वांना एक विनंती करायची आहे, ही जर जात तर तुम्हाला निवडून जर दिली चौकात आम्हाला सुद्धा उभा कराय करणार नाहीत, ती आम्हाला सुद्धा उभा करणार नाहीत. आता त्यांची सात आठ दहा पोरं चौकात असतील आताच. काय फक्त ओळख कोण आहे, एक दोघं आले सरपंच नमस्कार, एवढंच माहिती, दुसरं काय म्हणत नाही.
काय म्हणून तुम्ही सगळ्यांनी सतर्क राहावा आणि ह्या माणसांना नाझरे चौकात म्हणायचं चुपडी जिल्हा परिषद गटात ह्यांना कोणाला फिरकू देऊ नका. मला तुम्हाला सर्वांना ही विनंती करायची आहे. काय आम्ही आमदार गणपतराव देशमुख निष्ठा आबासाहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि बाबासाहेबांचं सुद्धा आम्ही निष्ठावंत काम करणार आहे. इथून सुद्धा आम्ही करणार आहे काम, इथून पुढचं आम्ही करणार आहे. त्यामुळे नाझरेतल्या सर्व शेका पक्षांना मला विनंती करायची आहे, मी जबाबदारीने बोलतो इथं शेका पक्षाचा कार्यकर्ता म्हणून, तुम्ही कोणाच्या बळी पडू नका, तुम्ही हे करू नका. येणाऱ्या ह्याच्यात त्यांचं चुकलंय, मी त्यांना समोर घेऊन बसलो. येणाऱ्या काळात त्यांनी सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचं काम करणार आहेत. अजून तुम्हाला सांगतो, जिंकतो किंवा पडो, इथून पुढे शेतकरी कामगार पक्षाचं काम त्यांनी करणार आहेत. म्हणून मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे. त्यातल्या त्यात अजून मी बलवडीच्या शेका शेका पक्षाच्या काय कार्यकर्त्याला विनंती करणार आहे, त्यांचं काय चुकलं असेल तर त्यांना आपण मुठीत घेऊया, त्याला आम्ही स्वतः ही आहे. त्यामुळं तुम्ही त्याची काय काळजी करू नका. बलवडीच्या कार्यकर्त्याला सांगणार आहे शेका पक्षाच्या, तुम्ही शेतकरी कामगार पक्ष या सर्व लोकांनी उल्हासदादाचं काम करायचं, मी ठणकावून सांगतोय. एवढी घाणेरडी निवडणूक कधीच बघितली नाही माझ्या. मी वयाच्या बावीसाव्या वर्षापासून राजकारण करतोय, वयाच्या बावीसाव्या वर्षापासून. पण असं कधी पैसे जेव्हा उन्माद कोणी केला नाही. पैसे जेव्हा इतकं उन्माद, इतका पैसा, इतका प्यारा झाला तुम्हाला पैसा. आमची बी लोक आता बळी पडतील, त्याला काय करायचं आता? असं आम्हाला बी वाटतंय आपण कुठं फास घ्यावायची सुद्धा. आमदार भाई गणपतराव देशमुख राजकारण केलं, विकासाच्या राजकारण केलंय. प्रत्येक वाड्या वस्तीवर जर ज्यावेळी ते समाज मंदिर दिलं असेल, बोर दिले असतील, अजून काय दिलं असेल, कार्यकर्त्याला समोर बसवून घेऊन तुमची काय विचारणा आहे, तुमचं काय काम आहे, समोर बसवून घेऊन त्यांनी काम केलंय. आणि तुमचं काय चाललंय डेप्या? अरे त्या महावितरणला विचारा, अधिकाऱ्यांना डेप्या जोडून देते ते, तेवढं तरी विचारा की मी डीपी देतो. अरे का तुझ्या बापाय करता आणून देतोय तू?
मी डीपी देतो. अरे त्याला प्रोसेस आहे, ऐका की त्याला प्रोसेस आहे, तसं नाही, त्याला प्रोसेस आहे. मी त्यात काम करतोय, रोज काम करतोय मी त्यात, त्याला प्रोसेस आहे. शंभरचा जर डीपी असेल त्याला दीडशेचा दोनशेचा जर लोड असेल त्या शेतकऱ्यांनी काय करा, अर्ज करा असतो महावितरणला की बाबा आमच्या डीपीला दोनशेचा हे आहे आणि त्या ठिकाणी आमचा डीपी चालत नाही, शंभरच्या ठिकाणी दोनशेचा लोड आहे. ती महावितरणला आपण अर्ज करायचा, मग महावितरण येऊन बघणार की बाबा ह्या डीपीवर खरंच लोड आहे का, त्याचा सर्वे करणार महावितरण. महावितरण सर्वे करून मग शेतकऱ्याकडनं पुन्हा काय करणार, तुमची कोटेशन किती किती आपल्या बोर हो विहीर आहे त्या त्यांच्याकडनं ती कोटेशन घेणार, मग तुमच्या डीपीचा ती विचार करणार. मला का काय चाललंय या तालुक्यात, येतंय ठीक आहे डीपी. अरे लगा त्या मला वाटतं आपण देवेंद्र फडणवीसचा आदर करतो, चळवळीतला कार्यकर्ता आहे ती, चळवळीतला कार्यकर्ता. आमदार साहेबाला ज्यावेळी विचारलं मीडियान येणाऱ्या निवडणुकीत जर कोण मुख्यमंत्री होत असेल तर आमदार साहेबांनी पहिले नाव सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस ही मुख्यमंत्री होतील. कशासाठी म्हटली माहिती आहे? तर त्यांच्याकडे काम करण्याची धमक आहे आणि खरं धमक आहे त्या माणसात काम करण्याची. पण त्यांना सुद्धा वाटलं असं का ही डेपे नेऊन देतात, कशावर नेऊन डेपे देतील, हा कशावर नेऊन डेपे देतील ती. म्हणून पंढरपूर तालुक्यात कालच किस्सा घडलाय, ज्या ठिकाणी डेप्या टाकल्या महावितरण त्या डेप्या सगळ्या उचलून घेऊन गेले. पंढरपूर तालुक्यात शेवतं काय तर आहे, शेवतं काय तर गावाचं नाव आहे, तिथं ठेवलेला डेपी महावितरण उचलून घेऊन त्याला जप्ती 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 केली. मग आपण लय बळी पडू नका त्यात हो, फक्त आपण विकासाच विजन ठेवूया. विकास ही मागं पुढे होत असतो राजकारणात. मला सांगा, राजकारणात मागं पुढे विकास होतच असतो. या बापून त्यांच्यापर्यंत त्यांच्यापर्यंत विकास केला, आमदार साहेबांनी विकास केला, बाबासाहेब त्यांच्यापर्यंत विकास करतील काय. पण तुम्ही कुठलं नवीनच फॅन आणले, हे मोरम, हे डीपी आणि हे करंट. अरे काय कशा तत्वात बसते, हा कशा ह्याच्यावर बसते. म्हणून आपण मला सर्वांना तुम्हाला विनंती करायची आहे, ह्या कोणाच्या भोवतापाला बळून नाही. हे माणूस जर तुम्ही निवडून दिला ना, नाझऱ्या चौकात ती कसं येणार माहित आहे? एक पन्नास गाडी येणार त्याच्या माग, त्याच्या माग पन्नास गाडी येणार आणि ते राजेशाहीसाठी वाटणार नाझऱ्या चौकात. कसा मी आलो निवडून भाऊ देणार पोरगा काय. म्हणून मला तुम्हाला सर्वांना विनंती करायची आहे, येणाऱ्या सात तारखेला.